ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वंचितच्या अध्यक्षांसह कार्यकर्त्यांचा ठाकरे गटात प्रवेश, आमदार भास्कर जाधव यांची उपस्थिती. चिपळूण तालुक्यातील रामपूर गटातील बामणोली गावातील वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजाराम बापू घाणेकर यांच्यासहित कार्यकर्त्यांनी आज आमदार भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला.
या पक्षप्रवेशाच्या वेळी आमदार जाधव यांनी आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेतृत्व लोकांना मान्य असल्याचं म्हणालं. आपले जुने सहकारी जितेंद्र चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी केली असं विचारलं असता आमदार भास्कर जाधव म्हणाले की जुना सहकारी म्हणून प्रेम दाखवणं वेगळं आणि तेच प्रेम जर आपल्या मुळावर येत असेल तर त्याला त्याची जागा दाखवणं योग्य असल्याचे ते म्हणाले. प्रीतम वंजारे यांच्या नेतृत्वाखाली बामणोली गावचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजाराम बाबू घाणेकर, युवा कार्यकर्ते राकेश घाणेकर, प्रणित कोंडविलकर, गोकुळ काटेकर, अल्पेश डिंगणकर, संदेश गमरे, लक्ष्मण तांबीकर आदी कार्यकर्त्यांनी आमदार भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी गुहागरचे तालुका प्रमुख सचिन बाईत, विनायक मुळे, सतीश मोरे, जयदेव मोरे, राज विखारे, सिद्धिविनायक जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.